आलाय. देशात 22 सप्टेंबरपासून जीएसटी सुधारणांचे नवे दर लागू करण्यात येणार आहेत. नवीन दरामुळे दैनंदिन जीवनातील गरजेच्या वस्तू स्वस्त होणार असून नागरिकांसह किरकोळ विक्रेते आणि व्यापारी यांना फायदा होणार आहे. याबाबत नागपूरमधील नागरिकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत.
त्या सर्व इक्विपमेंट्सवर 18%वर 5%वर जीएसटी आल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं सेव्हिंग होईल आणि आपल्याकडचा जो शेतकरी आहे भारतातला, त्यातल्या त्यात विदर्भातला शेतकरी हा इक्विपमेंट वापरत नव्हता, कारण त्याची किंमत जास्त होती. आता सर्व शेतकरी हे ॲग्रिकल्चर इक्विपमेंट्स वापरतील आहे, त्याचा आपल्या शेतीच्या उत्पादनातही भर पडेल आहे आणि आपल्या शेतीचं टेक्नॉलॉजीमध्ये इम्प्रूव्हमेंट होईल असं मला वाटतं.
जीएसटी दर कमी झाल्याने जे घरगुती म्हणजे जे आम्हाला रेग्युलर लागणारे जे पण काही प्रोडक्ट्स आहे, जसं दूध, दही, पनीर यावर 0 जीएसटी करण्यात आला आहे. त्यामुळे मला खूप आनंद होत आहे, कारण ह्या ज्या गोष्टी आहेत त्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला नियमित लागत राहतात आणि त्या पैशातले जे जीएसटी जे बचत होत आहे ते आम्ही दुसरीकडे युटिलाइज करू शकतो.